नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता माझं चॅनल आमचा महाराष्ट्र. आज आपण इथे आलेलो आहोत घोडबंदर किल्ला, जो ठाणे जिल्ह्यात आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याचा उपयोग मुख्यतः व्यापार आणि संरक्षणासाठी करण्यात आला होता. हा किल्ला वसईच्या खाडीच्या किनाऱ्यावर आहे, अरबी समुद्राच्या जवळ आहे. तर चला आपण हा किल्ला पाहूया, किल्ल्याची माहिती जाणून घेऊया. या माझ्यासोबत. हा पहा मित्रांनो किल्ला, पाहू शकता तुम्ही किल्ला. हे खूप सुंदर असं गार्डन बनवलंय. हा किल्ला सध्या मीरा भाईंदर महा महानगरपालिका व भारतीय पुरातन खाते यांच्या ताब्यात असून त्यांच्या अंतर्गत ह्या किल्ल्याचं सुशोभीकरण चालू आहे. हे पहा, खूप सुंदर असा किल्ला आहे. किल्ल्याच्या चारी बाजूने तटबंदी आहे. चला आपण एक एक करून किल्ल्याचे एक एक ठिकाण पाहूया. घोडबंदर किल्ल्याचा इतिहास हा सोळाव्या शतकापासून सुरू होतो. या किल्ल्याचे बांधकाम मू मूळतः पोर्तुगीजांनी केले. पंधराशे तीसमध्ये या किल्ल्याचे बांधकाम केले. सागरी मार्गात चालले चा चालणारा व्यापारी व्यापार जो होता त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी त्यांनी तो बांधलेला होता. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा किल्ला आहे. हे आपण इकडे जाऊया. हे पहा मित्रांनो, किल्ल्याची आतील भिंत आहे. हा चौथरा आहे. या तुम्हाला परत दाखवतो मित्रांनो. ही किल्ल्याची तटबंदी आहे. हे प्रवेशद्वार आहे तिकडे एक. ही किल्ल्याची तटबंदी आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी तटबंदी आहे. आणि या तटबंदीवरून पूर्वी या इथे या तोफा ठेवण्यासाठी जागा होती. तर इथून हे पहा, इथून खाली खूप सुंदर असं दृश्य दिसतंय. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. चला आपण पुढे पाहूया. मित्रांनो, सतराशे सदोतीसमध्ये मराठ्यांनी हा घोडबंदर किल्ला पोर्तुगी पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिलेदार चिमाजी आप्पा यांनी यांच्या नेतृत्वाखाली वसईच्या मोहिमेअंतर्गत हा किल्ला मराठ्यांनी ताब्यात घेतला आहे. भगवा ब स्वराज्याचा भगवा ध्वज फडकतोय. या तिथे जाऊया आपण. मित्रांनो, ह्या किल्ल्याला घोडबंदर नाव हे यासाठी पडलं की इथे बाजूलाच बंदर आहे आणि पोर्तुगीज लोक इथे घोड्यांचा व्यापार करत होते, त्यामुळे या किल्ल्याला घोडबंदर असं नाव पडलं. पहा, खूप सुंदर असा सध्या सुशोभीकरण केलेले आहे मीरा भाईंदर महानगरपालिका आणि भारतीय पुरातत्व खात्याने. पाहू शकता तुम्ही, आपण आता किल्ल्याच्या एकदम वरती चाललो आहे. या माझ्यासोबत. सु हे पहा मित्रांनो, सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. खूप सुंदर असं सूर्यास्ताचं सूर्याचं दर्शन घडत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही बाजूला सर्व मीरा भाईंदरची वाढलेलं मीरा भाईंदरचं शहर दिसते. चला या आपण किल्ला पाहूया. हे पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने तटबंदी आहे. चला माझ्याबरोबर. मित्रांनो, किल्ल्याचे बांधकाम खूप मजबूत होते आणि इथे तोफा वगैरे पोतोफा बुरुंज होते, तोफा वगैरे होत्या. हे पहा, हे बुरुंज, इथे तोफा ठेवण्याची जागा आहे. या तुम्हाला या बाजूला दाखवतो मी. हे पहा, ही खाडी दिसते का तुम्हाला? ही खाडी, ही मिठागरे आहेत आणि ह्याच्या बाजूला इकडे ही खाडी, अरबी समुद्राचा भाग. हे आम्ही वरून दाखवतो तुम्हाला. चला आता आपण वरती हा दरवाजा इथे पाहू शकता तुम्ही. इथून आता आपण वरती किल्ल्याच्या एकदम टोकावर चाललो आहोत. या माझ्यासोबत. ही एक आतमध्ये एक खोली आहे छोटीशी, ही पाहू शकता. आणि इथून वरती जायला रस्ता आहे. हे पहा मित्रांनो, ही खाडी पाहू शकता तुम्ही, चारी बाजूने तुम्हाला दिसेल ही खाडी. किल्ल्याच्या आपण एकदम सेंटर आलो. इथून तुम्हाला खाली किल्ल्याचं हे सर्व दिसेल. हे पहा, घोडबंदर किल्ल्याचा इतिहास हा सोळाव्या शतकापासून सुरू होतो. या किल्ल्याचं बांधकाम पोर्तुगीजांनी पंधराशे तीसच्या सुमारास केलं, या भागावर आपला अंमल अंमल प्रस्थापित करण्यासाठी. चला पुढे पाहूया आपण. इथे स्वराज्याचा भगवा ध्वज फडकतोय, पाहू शकता तुम्ही. या मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आता उत्तरेकडील भागाकडे चाललो आहोत. हे पाहू शकता तुम्ही, ही सगळी तटबंदी आहे. या माझ्यासोबत सतराशे सदोतीसमध्ये मराठ्यांनी घोडबंदर किल्ला पोर्तुग पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. किल्ल्याच्या ताब्यासाठी मराठी आणि पोर्तुगीज यांच्यात खूप काळ संघर्ष झाला होता आणि हाच किल्ला अठराशे अठरामध्ये आपल्या मराठ्यांकडून इंग्रजांनी ताब्यात घेतला व त्यांनी या किल्ल्याचा वापर शासकीय कामासाठी केला. हे पाहू शकता तुम्ही. इथून खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत या. ही किल्ल्याची दक्षिणेकडची बाजू पाहू शकता तुम्ही. ते आपण खाली उतरूया आता. असं खूप जंगल असं आहे. हा किल्ला मूळतः एका टेकडीवर वसवला गेलेला आहे. हे पहा, आता आपण खाली चाललेलो आहे. चला माझ्यासोबत. ह्या किल्ल्याच्या बुरुंजावरून तुम्ही जे खाडी पाहिली ती वसईची खाडी. त्या वसईच्या खाडीची सुंदर दृश्य आपल्याला पाहायला भेटते. किल्ल्याच्या आत छोट्या खोल्या होत्या, खोल्या आहेत, तोफा ठेवण्यासाठी जागा होत्या. आता तोफा राहिल्या नाही, पाण्याचे टाके वगैरे. चला माझ्यासोबत, आपण परत किल्ला उतरतोय. हे पहा मित्रांनो, खूप सुंदर असं जंगल दिसतंय. जंगलाच्या त्या बाजूला जे पाणी दिसतंय ती खाडी आहे. हे किल्ल्याचा किल्ल्याच्याच किल्ल्याचाच भाग आहे. ही बाजूला सगळी तटबंदी आहे, पाहू शकता तुम्ही. आज घडीला घोडबंदर किल्ला दुर्लक्षित अवस्थेत आहे, मात्र त्याचे अवशेष पाहायला पर्यटक आवर्जून येतात. आत्ताही आहे, संध्याकाळची वेळ आहे तरी पण पर्यटक आलेले आहेत, पर्यटक पाहायला येतात किल्ला. हा किल्ला स्थानिक इतिहासप्रेमी आणि संशोधकांसाठी हा विषय अभ्यासाचा विषय किल्ला.
आपण घोडबंदरचा किल्ला पाहताना, त्याला भेट देताना ऐतिहासिक वारसा जाणून घेण्यासोबतच या किल्ल्याच्या परिसराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य तेही आपण पाहू शकता. आता खूप सुंदर अशी बाग बनवलेली आहे. ह्या इकडून पण पाय पायऱ्यात वरती जाण्यासाठी पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिकेने इथे गार्डन पण बनवलेलं आहे. चारी बाजूला तटबंदी आहे. सध्या बांधकाम चालू आहे त्याचं. हे जुने बा जुनं बांधकाम तुम्ही पाहू शकता. आणि हे किल्ल्याचं मुख्य टोक तुम्ही पाहू शकता. आता आपण किल्ल्याच्या खाली आलो आहे, या माझ्याबरोबर. पहा मित्रांनो, इथे मीरा भाईंदर महानगरपालिकेने किल्ल्याबद्दल माहितीचा फलक लावलेला आहे. हे पहा मित्रांनो, हे मूळचे बांधकाम आहे जुने, पाहू शकता तुम्ही. हे इकडे असं पाहू शकता. हे मस्त कमानी वगैरे आहेत. जुन्या दगडामध्ये, काळ्या दगडामध्ये बांधलेला किल्ला आहे हा, पाहू शकता तुम्ही. आता काही महानगरपालिकेने सुधारणा केल्यात, परंतु हे जुनं बांधकाम अजून तसंच आहे. तर अशा पद्धतीने हा घोडबंदरचा किल्ला आहे. आज आपण घोडबंदरचा किल्ला पाहिला. तर नमस्कार, आज आपण घोडबंदर किल्ला पाहिला. हा घोडबंदर किल्ला ठाणे जिल्ह्यात आहे. तर हा किल्ला पाहिला, किल्ल्याची माहिती जाणून घेतली. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही माझ्या व्हिडिओवर लाईक कमेंट करून सांगू शकता. आणि माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र, या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद.